नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. हे बघा आम्ही आलो आहे शेतामध्ये आणि इकडं पहिली हे बघा परू येते. परू चाल. हे बघा इकडं आलो होतो आम्ही, पहिले पण आलो होतो परू, आम्ही व्हिडिओ केला होता. तर <laughs> इकडे सोयाबीन लावलेली होती, आता सोयाबीन सोंगून झालेली आहे. आणि बघा परू काय करते, तर परू बघत आहे बकरीला.
हे पत्ते किती भारी वा.
ही आहे नारळाचं झाड, चल तिकडे बघू बघू चल.
हा ये नारळाचे पत्ते.
हे आहे नारळाचे पत्ते आणि हे आहे बकरी आणि हिला पाहिजे पाला खायला. तर आम्ही बघू ती खाते का. तर ओ खाते बकरी. <laughs> अगं खाय बाई, काय काय खाते बकरी. आमचं एवढं काही हे नाही बोलायचं आणि फोन पकडायचं. तर आमचा पहिला ब्लॉग आहे. परू सांग त्यांना
आमचा पेरेल भाव पडेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
काय सांगा.
काय सांगा
आम्ही जास्त ब्लॉग केले नाही ना, त्याच्यामुळे जास्त आम्हाला बोलण्याचं हे नाहीये.
ना
काय देऊ तुला?
हे दे.
तर परू म्हणते मी पण खाऊ घालते म्हणते आणि बकरीला. तर परूला पण एक आंब्याचं पान देते मी तोडून. म्हणजे आमचे ब्लॉग आहे ते पडलं पिलू खाली. आमचे ब्लॉग आहे पण मग कसं एवढं बोलायची नाही. तर आम्ही एक ब्लॉग केला होता, तर इकडे सोयाबीन वगैरे होती तेव्हा. आता सोयाबीन सगळी काढली आहे. आपल्याकडे झालं का सोयाबीन काढायचं काम सुरू का नाही अजून? आणि इकडे पाणी पण देत आहे, म्हणजे गहू वगैरे आता इकडे लावून देतील, गहू किंवा हरभरे. हे बघा छान झेंडूची फुलं आलेत आहे. हे घर दुसऱ्यांचं आहे बरं का, <laughs> हे घर दुसऱ्यांचं आहे. आम्ही तिकडे राहतो वरती, दिसते का तुम्हाला? तीन याच्यावरती, तिसऱ्या फ्लोअरवरती राहतो आम्ही.
और ये पा गुलाबाचं फुल,
हम्म, हे दुसऱ्याचं घर नाही, ते गुलाबाचं फुल नाही. कशाचं फुल आहे ते?
गमायाचं
कमळाचं. <laughs> त्याला म्हणतात झेंडूचं फुल. काय म्हणतात त्याला?
झेंडूचं फुल.
झेंडूची फुलं.
आज तिकडं आहे ना किती
ते आहे झेंडूचं फुल. हे बघा याच्यामध्ये सोयाबीन आहे, त्यांनी काढून ठेवलेली. याच्यामध्ये काय परू सोयाबीन,
सोयाबीन, शेंगा शेंगा. ते आमचं घर ते.
शेंगा काय होतं त्याच्यात? हा ते आमचं वरती घर आहे, दाखवलं मी त्यांना. हे बघा आम्ही इकडंच वरती राहतो तिसऱ्या ह्याच्यामध्ये, आणि खाली आमचे रूमवाले दादा ते राहतात. आणि हे त्यांचं शेत आहे मित्रांनो, आमचं शेत नाही. इकडे तुम्ही भरपूर जण विचारता तुमचं वावर वगैरे आहे का, तर हे आमचं नाही आहे, हे आमच्या रूमवाल्या दादांचं आहे. ओके, मग काय म्हणता, आपल्याकडे झालं का सोयाबीन वगैरे सुरू? इकडे झाल्यात पण आणि काढल्यात पण, आणि पेरणी वगैरे पण सुरू होणार आहे आता, म्हणजे गहू किंवा हरभरे पेरून देणार आहे. पाऊस तर खूप जाम पडतोय आपल्याकडे. हे बघा इकडे मी पण म्हणजे रील्समध्ये पण बनवले होते व्हिडिओ. ते शेत आहे, म्हणजे सगळे सोयाबीन वगैरे आता काढलेत आणि तसे झाकून ठेवलेत, काही काढायची राहिली. बघा बघू शकता.
वावर भिजवणं चालू आहे, म्हणजे गहू वगैरे हरभरे लावायला. तर अं, आमचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? परू ये का इकडं पिलू.
काय?
आमचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर कमेंटमध्ये सांगा. आम्ही जास्त ब्लॉग करत नाही आणि आम्हाला जास्त म्हणजे बोलायलाही येत नाही.
झेंडाचं फुले या पाय किती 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 छोटी फुले.
हम्म, हे आहे झेंडूचं फुल. तर चला भेटू नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. परू बाय कर.
Bye Bye bye.
bye.